देशातील ऑनलाईन गेम्समुळं अनेक कुटुंबाचं नुकसान होत आहे. या संदर्भामध्ये सरकारने नवीन कायदा आणलेला आहे. मात्र या कायद्याच्या अगोदर संसदेमध्ये या संदर्भामध्ये खासदार omrajenimbalkar यांनी आवाज उठवला होता. त्याचं कारण काय नक्की आहे ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खरं तर तुमची मागणी होती कायदा आणावा, तो कायदा आता आलेला आहे, पण मात्र तुमच्या भागामध्ये काही अशा घटना घडलेल्या होत्या का, त्याची त्यामुळे तुम्हाला याची जाणीव झाली?
सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता काही दिवसापूर्वीच माझ्या Dharashiv तालुक्यातल्या बावी म्हणून एक गाव आहे, एक जे सी बी चालक आहे साधा. त्या जे सी बी चालकानं त्याची गरोदर पत्नी, त्याच्यानंतर त्यांचं लहान मूल ह्यांना विष दिलं आणि त्यांची हत्या केली आणि त्याच्यानंतर त्यानं स्वतः आत्महत्या केली. कारण काय, तर फक्त हे जंगली रम्मी जे ॲप आहे त्याच्यावर जे पैसे गेले ते पैसे जमीन विकून जी काही आहे मालमत्ता ती सगळं विकून पण ते संपत नव्हतं दुष्टचक्र. या एकमेव कारणानं त्या ठिकाणी त्यानं हे सगळं महाभयंकर असं कृत्य झालं होतं. आणि हाच विषय मी लोकसभेत तीस तारखेला त्या ठिकाणी अधिवेशनाच्या दरम्यान मांडला. आणि त्याचबरोबर जे अश्विनी वैष्णव साहेब आहेत आपले मंत्री महोदय, त्यांच्या पण हा विषय लक्षात आणून दिला की साहेब ह्याच्यातली दाहकता किती आहे, ग्रामीण भागातली किती कुटुंब ह्या ठिकाणी ह्या जंगली रम्मी ॲपमुळं किंवा ऑनलाईनचे जे गेमिंग ॲप आहेत त्याच्यामुळं उद्ध्वस्त होत आहेत, ह्याची जाणीव त्यांच्या लक्षात आणून दिली. आणि आज मला वाटतंय खरं तर मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी ह्या पद्धतीचं विधेयक संसदेत आणलं. ते विधेयक संसदेतही लोकसभेत मंजूर झालं, राज्यसभेतही मंजूर झालं. पण एक खंत मात्र निश्चित आहे की हे विधेयक जर आधी आणलं गेलं असतं, कारण आमचे आमदार कैलास पाटलांनी हा विषय विधानसभेत लावून धरला होता. विधानसभेत त्यांना सांगण्यात आलं की हा केंद्राचा विषय आहे आणि काही दिवसापूर्वी मी मी लावलं मी विचारलं तर ते म्हणायचे की राज्याचा विषय आहे. एक तारांकित प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदयांनी. केंद्राच्या आणि राज्याच्या गोंधळात जर मला वाटतंय हा निर्णय आधी घेतला गेला असता तर ग्रामीण भागातले लाखो कुटुंब त्या ठिकाणी वाचू शकले असते. पण असो, देर आहे दुरुस्त आहे. आता हा निर्णय त्या ठिकाणी सरकारनं घेतलाय, त्याच्याबद्दल अश्विनी वैष्णवजीचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक मला सांगायचं आहे की जे समाजामध्ये वावरणारे सेलिब्रिटीज आहेत त्या लोकांनी थोडं सामाजिक भान ठेवून काम करणं अपेक्षित आहे.
पैसे मिळवण्यासाठी ते कशाची जाहिराती करतात आणि खऱ्या अर्थानं ते सेलिब्रिटी कसे म्हणायचे?
तुम्ही म्हणताय ते अगदी योग्य आहे, पण शेवटी समाज त्यांना सेलिब्रिटी मानतोय, त्याचं अनुकरण करतोय. लोक जर समाजातली त्या ठिकाणी आपल्या पावलावर पाऊल ठेवून येत असतील तर ज्यांना सेलिब्रिटी म्हणलं जातंय त्या माणसानं हा विषय करत असताना ह्याच्यातनं समाज जीवनावर काय परिणाम होईल मला वाटतं ह्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मला वाटतं सेलिब्रिटी खरा तो असतो की जो हे सामाजिक भान ठेवून कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टीची जाहिरात केली पाहिजे आणि कुठल्या गोष्टीची केली नाही पाहिजे. मला वाटते हा विचार करतो तो खरा सेलिब्रिटी असतो. आणि असो जे झालं ते आता भूतकाळ होता, पण हा निर्णय घेतला त्याच्याबद्दल अभिनंदन आहे सरकारचं.
आता सगळ्यात महत्त्वाचं एक जंगली रम-, रमी नावाचं ॲप असतं, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात लोक ऑनलाईन खेळतात. त्याचे क्रिकेटरपासून अभिनेते मोठ्या प्रमाणात त्यांनी त्याच्यासाठी जाहिरातीचे पैसेही घेतलेले आहेत. त्यांचा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होईल आणि त्यांच्यामुळे जे आत्महत्या झाल्या त्यांना कोण जबाबदार आहे?
अगदी बरोबर आहे. आता ह्या लक्ष्मण जाधवच्या जर तुम्ही घरी जाऊन बघितलं तर काय अवस्था असेल त्याच्या कुटुंबाची, किती दुर्दैवी असेल. स्वतःचा पोटचा पोरगा जाणं, सून जाणं, नातू जाणं, मला वाटतं ह्याच्यापेक्षा विदारक आणि ह्याच्यापेक्षा वाईट काय असू शकत नाही. हे फक्त एका कुटुंबाचं उदाहरण आहे, अशा अनेक मला उदाहरणं देता येतील. पण ह्या कुटुंबाच्या घरी जाऊन ज्यांनी ह्या जंगली रम्मी ॲपचा असेल किंवा ऑनलाईन गेमिंग ॲपचा प्रचार केलाय त्या सेलिब्रिटीने खरंच एकदा जावं ह्यांच्या घरी, बघावी त्या कुटुंबाची अवस्था, त्या परिवाराची अवस्था, आणि मग आपण जे केलंय ते योग्य केलंय का अयोग्य केलंय, मला वाटतंय ह्याची कल्पना त्यांना येईल.
एक तरुण होता आणि तो एका माध्यमाशी बोलताना असं सांगत होता की मी घरी जाऊ शकत नाही, आई माझ्याशी बोलत नाहीये कारण मी पैसे हारलोय. असे अनेक विद्या तरुण जे आहेत ते निराशेच्या गर्तेत गेले.
अगदी बरोबर आहे. माझ्यातलं देवळालीमधलं उदाहरण आहे, किती किती म्हणून सांगू, मी तर म्हणतो ग्रामीण भागातले अगदी वीस तीस टक्के जरी म्हणलं ती कमी होईल, इतक्या मोठं प्रमाण आहे याचं. आणि खऱ्या अर्थानं हा कायदा आणल्यामुळं ते कुटुंब आता पुढची तरी बरबाद होण्यापासून वाचतील. आधीचं झालं तो भूतकाळ आहे, पण खरं दुर्दैवी आहे. मी सरकारला कायम म्हणत होतो की बाबा फक्त टॅक्स कमवणं, टॅक्स देणं घेणं इतकाच विषय नाही आहे, हा सामाजिक विषय आहे आणि लोकांच्या भवितव्याचा विषय आहे, लोकांच्या आयुष्याचा विषय आहे. आणि ग्रामीण भागात फार मोठ्या घटना घडल्यात. मला वाटतं आपल्यासमोर आलेल्या त्याच्यातले काही उदाहरणं आहेत फक्त, पण काही का असे ना,
एक मुद्दा याच्यामधला हा, हा एक आहे की ग्रामीण भागामध्ये आता वेगवेगळ्या ॲपवरती इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवरती छोटे छोटे रील करणारे इन्फ्लुएन्स तयार झालेत आणि हे इन्फ्लुएन्सरला हे लोक पैसे देतात. त्या इन्फ्लुएन्सरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ऑनलाईन गेमिंगची जाहिरात केली जाते.
असं कोण करत असेल तर माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की एकदा तुमची हिंमत असेल तर त्या लक्ष्मण जाधवांच्या घरी जाऊन या, बघा त्या कुटुंबाची परिस्थिती, त्या कुटुंबाची अवस्था, आणि असं कुणाच्या बाबतीत घडतंय हे बघितल्याच्या नंतर त्याची जाहिरात करायची का नाही करायची, मला वाटतं तुमचं मनच त्या ठिकाणी साक्षी देईल आणि तुम्ही ते कधीच आयुष्यात करणार नाहीत, इतकं खात्रीनं मी सांगतो.
सोशल मीडियावरती सुद्धा अलीकडच्या काळात तुम्ही पाहिलं असेल नवनवीन इन्फ्लुएन्सर आलेले आहेत आणि हे अगदी तरुण असतात, त्यांचे लाखो फॉलोअर्स असतात, त्यांना या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पैसे देखील या ऑनलाईन ज्या कंपन्या आहेत गेम्स तयार करणाऱ्या त्या देत असतात. मात्र त्यांच्यामुळं अनेक कुटुंब एका व्यक्तीच्या खिशामध्ये दोन रुपये गेल्यानं अनेक कुटुंबातील खिशाचे पाच रुपये देखील काढून घेतले जातात आणि याच्यावरती उशिरा का होईना सरकारला जाग आलेली आहे. सरकारने त्याचा कायदा केला आहे. खासदार omrajenimbalkar यांनी सरकारचे आभार देखील मानलेले आहेत. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये ज्या जो धुमाकूळ या ऑनलाईन गेमिंग कंपन्यांनी घातलेला आहे त्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. त्या कुटुंबाची उद्ध्वस्तता, ज्यांचे जीव गेलेत ते या निमित्ताने पुढे पुन्हा परत येणार नाही. खरं तर त्यांना खरंच श्रद्धांजली व्हायला पाहिजे, पण सरकारने याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी नुकसान केलं झालेलं आहे त्या लोकांकडे देखील लक्ष देऊन त्यांना काही मदत करता येते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.